नमस्कार. सायली ही सुभेदारांच्या घराच्या बाहेर येते आणि बघते तर सगळं घर सजवलेलं असतं. ते घर बघून सायली खूपच खुश होते. सायली म्हणते, सगळे कार्यक्रम इथे होणार, पण अर्जुन सरांची नवरी तर इथे आहे. मी आहे अर्जुन सरांची नवरी, माझं आणि अर्जुन सरांचंच लग्न होणार. सायली ही सगळ्या घराकडे बघत असते. तेवढ्यात तिथे कल्पना ही फोनवर बोलत येते. फोन ठेवल्यावर कल्पनाचं लक्ष सायलीकडे जातो आणि सायलीला तिथे बघून कल्पनाला धक्काच बसतो. कल्पना पुढे येते आणि म्हणते, तू कशाला आली आहेस इथे? माझ्या मुलाच्या आयुष्यातून निघून जा. माझ्या मुलाच्या आता आनंदावर विरजण टाकू नकोस. तो आता आयुष्यात पुढे चालला आहे, ते आता त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस, निघून जा. कशाला आली आहेस इथे? तुझा आणि आमचा आता काहीच संबंध नाही. तेव्हा सायली म्हणते, आई ऐका ना. तेव्हा लगेच कल्पना चिडून म्हणते, ए एक मिनिट, मी तुझी आई वगैरे कोणी नाही आहे, उगाच नातं जोडण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि मुळात तू आली आहेस कशाला इथे? तेव्हा सायली म्हणते, माझा अर्जुन सरांकडे काम आहे, मला जरा त्यांच्याशी बोलू दे ना. तेव्हा कल्पना म्हणते, नाही, अजिबात नाही, मी तुला आता इथे कोणाशीच बोलू देणार नाहीये, चल निघ इथून. कल्पना ही जोरजोरात सायलीला ओरडत असते आणि बोलत असते आणि तिला हाकलून देत असते. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि तो सगळा प्रकार बघतो. तेव्हा अर्जुनला कल्पनाचा राग येतो आणि अर्जुन जोरात धावत कल्पनावर धावून जातो आणि म्हणतो, मम्मा काय करतेस तू हे? अगं सायली आली आहे ना आणि तिला हाकलून काय देतेस? तिला माझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, नाही, आता मी तुम्हाला दोघांना काहीही बोलू देणार नाही. आणि मुळात तू इथे आली आहेस कशाला? जा सांगितलं ना तुला, तरी तू जात नाहीस. कशी असशील ना गं तू? खरंच एक नंबरची फसवी आणि विश्वासघातकी मुलगी आहेस तू. तुझ्यावर आमचा आता अजिबात विश्वास नाहीये. तेव्हा अर्जुनला अजूनच राग येतो. अर्जुन म्हणतो, मम्मा आता एक शब्द जरी तू सायलीला बोललीस ना तर बघ. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन तू घरात जा, तू आत जा, मी बोलते हिच्याशी. तेव्हा सायली म्हणते, राहू दे, माझ्यामुळे तुम्ही नका भांडू, मीच जाते. आणि सायली तिथून निघून जाते. आता अर्जुनला खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण सायली येऊनसुद्धा आपल्याला भेटली नाही, आपल्याला तिच्याशी बोलता आलं नाही. त्यामुळे अर्जुनला कल्पनाचा खूप राग येतो आणि अर्जुन तिथून रागाने निघून जातो. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि म्हणते, कल्पना कोण आलं होतं गं? प्रतिमाला सायली आल्याची चाहूल लागते. तिला असं वाटतं की सायली माझ्या इथे जवळच आहे. तेव्हा लगेच कल्पना नाटक करत खोटं बोलते प्रतिमाशी, कोणी नाही गं, त्या बायका आल्या होत्या ना, त्यांच्याशी जरा बोलत होते, बाकी कोणी नाही. चल आतमध्ये जाऊया आपण, लग्नाची भरपूर तयारी करायची आहे, 3 दिवसावर लग्न आलं, सगळी तयारी झाली पाहिजे ना. प्रतिमाचं काही त्या लग्नामध्ये मन लागत नसतं, त्या तिच्या मनासारखा सायलीचा विचार येत असतो आणि तिला अर्जुनची अवस्था दिसत असते की अर्जुन हा मनापासून लग्नाला तयार झाला नाहीये. पूर्णाजी म्हणतात, अरे सगळ्यांनी पटापट कामं करा, 3 दिवसावर लग्न आलं, सगळे कार्यक्रम घरात होणार, फक्त संगीत आणि लग्न हे हॉलवर होणार आहे, त्यामुळे मेहंदीचा कार्यक्रम आज करूया आपण, अशा पूर्णाजी म्हणतात.
प्रिया तर खूपच खुश असते, मात्र अर्जुनला खूप राग येत असतो आणि चैतन्य तिथे काय काय होतं ही सगळी माहिती ही तो सायलीला देत असतो. सायली म्हणते, चैतन्य भाऊजी तुम्ही कोणते कार्यक्रम कधी आहेत हे मला सांगा. आता सायली त्यांचे प्रत्येक कार्यक्रम कसे उधळून लावणार आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.